आरोग्यवर्धनी सेवा, रोग आजार सर्व दूर होईल. या सेवेमुळे तुमच्या घरात आजारपण असेल, व्याधी असेल, रोग असेल, दुखणं असेल, सगळं काही दूर होईल. पण त्यासाठी तुम्हाला उपचार सुरू ठेवावे लागतील आणि उपचारासोबत ही दैवीय शक्ती तुम्हाला मिळाली तर मग चमत्कार नक्की होईल. ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करा. या सेवेसाठी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. एका वाटीत किंवा एका ग्लासात पाणी ठेवायचं आणि मग ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी महामृत्युंजय जप एकवीस वेळेस करायचा आहे. त्यानंतर रामरक्षा एक वेळेस वाचायची आहे, कालभैरव अष्टक एक वेळेस वाचायचं आहे. महामृत्युंजय मंत्र एकवीस वेळेस, रामरक्षा एक वेळेस, कालभैरव अष्टक एक वेळेस. हे सगळं, हे तिन्ही गोष्टी तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवा या पोथीत मिळणार आहे. एवढं सगळं झाल्यानंतर हात जोडून रोग, आजार, व्याधी आमच्या घरापासून दूर करा अशी प्रार्थना करायची आणि ते पाणी जे आपण ठेवलं होतं ते सगळ्यांनी प्यायचं, थोडं थोडं प्यायचं आणि रोज ही सेवा करायची.